मी इस्रांती गडसे रायनाथ पंचवीस नगरवासी गेल्या एकोणीस तारखेला अण्णाभाऊसाठी मैदानावर देवीचं मंडपाचं कामांचं चालू होतं तेच बसवण्याचं त्यावेळी एक मराठ्याचं बोरग आलं म्हशी घेऊन डायरेक्ट त्यानं म्हशी अंदर सोडून दिल्या मंडपातनी त्यानं मंडपाच्या बल्ल्या गेल्या हे सगळं काही पाडून टाकलं तेच पाडून टाकला मशीनं घासून ते मी म्हणाली त्याले की बाबा त्या म्हशी आमचं दुर्गादेवीचं मंदिर आहे अण्णाभाऊसाचं तर इथं बाबा तू मशीनं कावून नसतात इकूर रस्ता आहे बाजूला तर ते म्हणतो तू एका बापाचा आहे का मग मी म्हणतो बाबा आमच्या बापाच आहे अण्णाभाऊसाठी आमचा बापाच आहे का तर ते लगेच खून लावला दुसऱ्या म्हणजे आजू दादा ये रे म्हणते तू इकडे एकदा हे पण भांडणं करायला असं तसं ते लगेच डायरेक्ट चार पाच ते काड्या घेऊनच आले आणि डायरेक्ट त्यांनी मारायचीच कोशिश केली तरी पण मी त्यांनी समजायची कोशिश केली की अरे बाबा ते दुर्गादी बसवायची इथं म्हणून आम्ही ते तुझं म्हणलं तर त्यांनी डायरेक्ट मारायची कोशिश केली अन्ना भाऊसाठी किंवा नबाईलसाठी काय नाही दुर्गादी मांगाडे हो तुमची काय अवकाळी एका दुर्गादी बसवायची दुर्गादी बसवायची कामं आमचे आहेत मराठा समाजचे मांगाडे तुमच्याकडून काय होणार आहे आणि हे आमचंच जागा आमचीच आहे ना आमच्या मशीतून अमिषा जातील जे करायचं ते करून घ्या असं त्यानं म्हणलं म्हणे जे पायगडनं फोन केला त्याच्याने तिकून चौघ जण पोरं आले त्याच्यातने दु, दु, दौलत हिरवळ्याचे दोन पोरं होते जसे आले तसेच मानवले ते रानणा मारण हाण चालू केली त्यानं आणि जसंच मग मा पोरब मंदार गेलं त्याने पण मरणाच्या पायपा पायपानं मारहाण केली त्याला ओढत ओढत नेऊन त्याच्या तोंडावर काहीतरी वटत औषध होतं त्या औषध मग पोराच्या तोंडावर टाकलं मग पोरग बेहुशी झालं मग मी उचललं सरकारी हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट धाव घेतला होत पळत तर तिथं दौलत हिरवळी आणि तिथं दहा पंधरा जण त्याचे माझ्या जीव घरांची पोशी तिथं पण त्याने हॉस्पिटलमध्ये पण केली त्याची हिरजीव आहे माझ्याजवळ आणि भगवान वाकुडकर शिवसेनेचा आणि ठाकरे ठाकरे गटाचा कोणतरी कार्यकर्ता आहे ते मले तु तु तर ते त्यांना मला दवाखान्यात येऊन धमकी दिली की तू आहे ना तू जर कंप्लीट करशील मावास भावाची जे नागेश त्याचा मावस भाऊ ये मामा मावास भावाची जर त्या कंप्लीट केली तर तुझे ती मातंग समाजाची बाई नाही का मागा आम्ही कसं तिला चाकून वार केला तसे तुझे पण तुकडे करून कुठे फेकीन त्याचा पत्ता बी नाही लागणार मा भावा जर कंप्लीट केली तर त्यांनी येऊन दवाखान्यात दवाखान्यात येऊन धमकी दिली आणि त्याच्या बाद घरी येऊन सुद्धा एकदा धमकी दिली त्यांमध्ये त्याची हेडी हे हे मराठी समाज एवढ्या पैशाच्या जोरावर हे, जोरा हे करून आमच्या मातंग समाजाच्यावर एवढा अन्याय होऊन आमची कोणीच दखल घेणार नाही दौलत हिरवाळे आणि भगवान वाकुडकर हे दोघं जण लोकाली भांडण करता लावतात आणि हे दोघं जण मग सगळं सेटलमेंट करतात पोलीस स्टेशन मातंग समाजाला माझी एकच हात जोडून विनंती आहे की मातंग समाजावर हे अतिचार झालेला आहे या मात्र समाजाला न्याव भेटलाच पाहिजे आणि याच्यावर गुन्हे दाखल पूर्ण तरीक्यानं सगळे लागू होऊन केसा लागू होऊन याच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत एवढीच माहिती